नमस्कार मित्रांनो, दादा जरा इथं घरामोर मका केली आहे, ते चालले आपलं भिजवायचं. तर प्यायचं जे पाणी आहे टाकीचं तेच आता सोडलंय मकाला. जरा मका सुकली होती, बारकी आहे. 8-9 वाजता लाईट जाते, त्यासाठी मग दादा पाट पाटाचा अंधारा भिजवून घेते ते. दादाचं हे ओरखल्याच्या नंतर आम्हाला एका ठिकाणी आमंत्रण आहे. आमच्याच जवळ बिरोबा धनगरवाडा इथं आज गजे नृत्य आहे, तर आम्हाला आमंत्रण दिलंय. तर दादा आणि मी जाणार आहे आणि मग एक दोन डाव खेळायचं आणि मग परत आपलं माघारी यायचं, असं आहे आजचं नियोजन. तर मला पण कोकणाला जायचे. हे बघा, आज आमच्या इथं टोळ भरला या टोळ इथं बिरोबा वस्तीवर आहे. तर इथं आमंत्रण दिलं होतं, तर आलो इथं आज मस्तपैकी नाचायला.
तर आता आम्ही खेळावून आलोया बिरोबा वस्तीवरनं. इथं वावरामध्ये ज्वारी पेरलेली, म्हणजे गायाने बरशी खाली या आणि राहिले राहिलेले आपले कापून नित्रे गायांना.
काय पण होता गेली.
हा
काय काय केलं, शेंड शेंड खाल्लं.
हा
आणि गाय आहे तर 100-125 नाही का, ते समजा खात्यात थोडं पण नाचून घाण करतात ती.
हा, सगळ्या ज्वारीला तसा शेंडा असता ना.
हा मग जेवढं ठरलंच नाही का एक पुढं पुढं ते म्हणजे काय झालंय, जिथं जिथं शिरलेत ना तिथं त्यांनी शेंड नाही ठेवलं आणि खाली लुळून टाकली खाली.
हा हम्म हम्म हम्म.
खाल्लंय थोडं नुकसान केली या.
नुकसान बरेच की शेंडच घालते लागले नेमकं.
आणि पायाखाली गावले ना आपलं तिकडं वावर आहे, तिकडं राखण करावं का इकडं करावं,
हा असता म्हणजे ज्वारीला हे असता बोंडारा शेंडा असा असता.
शेंडा असा म्हणजे आता उली उली मग जिथं पडलं ना जास्त, जेवढं जास्त पडलं तेवढं कापून नेले.
हा
चालले तर रोज नेतो. हे काय तिकडं काय हा मुक जनावर मुक पराणे मग आपण म्हणतोय नाही खावा, पण खाते ते.
शेंड शेंडच खात असते ना. गाय कशा काय झाल्या, खेळ कसा काय झाला?
खेळो बरा
<laughs> दादा मी गेलो होतो खेळाला, आमंत्रण दिलं होतं त्यांनी.
काय मग गेलो.
मानवर
हा मग
पाहुणं तिथं म्हणजे येतात मानवर.
रात्री गावला होता तुला दिलं ना म्हणतो गेलो होतो.
हां, आजूबाजूच्या परिसरातले आपले बरशिका लोक येतात आपल्या देवाला.
चल आता येडा घालायचा का
चल ना ह्या साईडने जाते.
हे असा तसाच जाऊन येऊ.
ह्याच्यात पण आल्या होत्या ना गाया?
ह्यात बारके बने आल्या त्या, ह्यात एकदा आल्या आणि ते पुढे पुढलं वाटणी ना त्या दोनदा आल्या.
हां हां,
तर ह्यातला पहिला आलता ना, ते आता डळ आहे, ते आत काही दिसून येत नाहीत.
हिरवा हिरवा ते मा नंतर उगावलं ना,
नंतर फुटलं. ठीक आहे.
खाऊन मग परत फुटलं.
पण हे आता त्या काय ऑर्डर नाही खाला, पण आता आल्यावर कळतं ना खाला दगड दगड पडते.
हो हो, अख्ख्या गाया नसलेलं.
आता नाही तर कसे तिकडून आले का पेपराने बसणं यायच्या आणि अशा येऊन त्यात येडं मारून चौकशीतनं वाट पाडली त्यांनी.
हां
हे काय सर इकडून पाहायची ते पान दिल्यामुळं पाय बुजले. म्हणजे लांब असल्यामुळं आपल्याला तर पोचत नाही रात्रीची. आलता बिर्या दोन चार बाऱ्या बिर्या आणून काय नाही आल्या.
हां, <laughs> हे काय इथं बरंच लय ठिकाणी पडलंय गहून.
नाही पडला म्हणजे आता निम्मा पण नाही वाहणार.
हां,
17 पोती झालती एक बार.
एक सातारा झाली ना.
हा ती पाय आखा होता पण काय बिर्या हाका होता ना.
बरीचशी शेतकऱ्याची नुकसान केली या वनगायांनी. काय काय ठिकाणी मस्त बाकी जिथं खाला ना तिथं एकदम सगळ्या वांब्या वा एकसारख्या दिसते नाही
इकडे ह्या बघ कारण हे दोनदा तीनदा खाले.
हे ना.
या ऊस या खाला कोण पुढं जायच्या काय, येताना तुडवायच्या आणि जाताना तुडवायच्या, खायचं थोडं तुडवायचं.
हां, असं व्हायचं ना.
महिना 20 दिवस झाला आलेच नाही बाबा.
ह्या गोठात नाही इकडे शिरले
गोठाच शिरले होते तेव्हा गोट ताण होत.
असं. हे गोट म्हणजे हे बोंडारे दिसते, ते कांद्याच्या बियाची बोंडारे, त्याला गोट म्हणतात. काय भागामध्ये याला बुडकी म्हणतात किंवा अनेक वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नावं घेतली जात असतील, पण आमच्याकडे गोट म्हणतात.
पुढची म्हणते कांदा गोट, कांद्याचं बी तयार होतं याच्यापासून.
कांदा गोट.
हो, कांद्याचं बी तयार होतं या.
हां हां, बी होते याच्यापासून तयार. दादा असं काय नाही, काय काम असतं.
बी आहे ना, बी एक फेल नाही गेलं, बी फेल नाही गेलं, समजा उगावलं.
हा, काय चाललंय
मग गवत मोड उपटला पण कांदाच उपटला.
मग?
मग आता ठेवतो लावून, आला तर आला आणि गेला तर गेला बाबा. काय काय बांधायला चालतं तर बाप म्हणतो लेका काय गावात आहे, लोक म्हणतो लय गावात आला.
शेतात दम नाही राहिला, शेत पिकत नाही.
हा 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 पिकत नाही पण हे असं गावात,
<laughs> शेतात घाम गाळायला लागतो मग शेत पिकतं, खत घालायला लागतं, मेहनत घ्यावा लागते.
हे असं गावात उपटलं ना, येता जाता येता जाता मग कमी होतं तेवढंच.
हम्म.
बियाला आला बियाला आला ते उगता पाहिजे.
हो ना.
एक दिवस आता काय करतो, ज्वारी काढून झालं, कांदे काढून झालं, म्हातारी दोघं येतो अंध्याशी.
हां,
उद्या मी जातो पण अंध्याशी आलं की गवात उपटलं गेलं की मग पाणी द्यायची बरं होतं ना.
आलो इकडं आता वडाला भेट द्यायला आणि पाणी पण घालतो. कसं आहे, झाड लावलेलं असतं आपण लय कष्टाने आतबून खांदून. मी तर इथं 4 महिने पाऊस असताना पाणी घालायचो. पोरं पण कधी मध्ये येऊन घालते तर पाणी. एक वड आपल्याला फुटलेला दिसतोय, बाकीचं काय फुटलंच नाही. दोन पाण्याच्या बादल्या आणल्या ताई आणि पुरी पण मागणं घेऊन आले आता. दोघे दोन कळशा घेऊन आले ताई. असं जर पुरीनं तुम्ही झाडांना पाणी घातलं तर झाडं लय येतील. हां, तर ह्या टायमाला म्हणजे सगळं आपल्या इकडलं गावात वाळून जातं. तर ह्या नाल्यामध्ये पाणी होतं त्या टायमाला जमायचं पाणी घालाय. तर एवढंच आपल्याला एक वड सध्या फुटलेला दिसतं हिरवा, म्हणजे दादा याला पाणी घालतात, पोरं घालतात. इकडं पण लावली होती बरीचशी झाडं लावली होती, बाकीची काही फुटलीच नाहीत. इकडं पण लावलं होतं. हे किती दिवस हिरवं फुटलेलं होतं हे वय पोरांनो हे.
लगेच वाया पावसाळ्या बंद झाली, पाण्यात जा गेलं.
तर आता काय करतो, वरनं पाणी वत्ती तर ते पाणी खाली सगळं वरून गाळून जाते ते. तर आता ह्याला उन्हाळभर जपलं तर वड चांगला येईल. असे काय शेताच्या बांधाने किंवा काय डोंगराच्या कडं तिकडं पण बांधाने झाडं लावलं ते. तर ह्याचा जरा व्यवस्थित करून याला पाणी घालतो. मला पण उद्या कोकणाला जायचे. थांब थांब थांब, दगड खाली जात लय पॅक केले. इथं काय झाले? आली का देव मी ना आली का?
मी ना पाय कुठे?
भेटली कुदळ?
हा, कुठे होती? देवाकडे.
हे असं फुलाची झाड आल्यावर कसं काय वाटतंय गोड वास कसा येते सुगंध. आणि इकडे चल. मी नसतो आम्ही एवढी दगडी गोळा केली. जरा खाली दगडी बरं लावायची म्हणजे खाली ढासळायचं नाही पाणी, माती ढासळती खाली वरनं. तर आता जरा कुदळीने खांदून घेतो. आता जरा खालची दगडी वर घेतली, खाली वाय जरा दगडी लावली की माती ढासळायची नाही आणि पाणी चांगलं बसेल, त्यासाठी जरा खाली उकरून घेतो. मी ना लय टाइम केला, काय गावात नव्हती.
हा.
हा
हा.
आपल्या रात्र होती काही.
7 वाजते की.
पोरींनो, रात्र व्हायला लागली, अंधार पडायला लागला ना.
आम्ही दिसा
दररोज आता बघा झाड रोज पाणी घालायचे. आता आलं लय मोठं मस्त पैकी गेले.
दिसाड पाणी घालणार आम्ही.
घालणार ना?
एक दिवसाआड. चला तर घरी जाऊ.
गळी का? आता गळी जायचं आपण का? काय पक्षी
टिटवी.
ही अशीच जंगलातली रानातली पशु पक्षी प्राणी पक्षी आपल्या झाडाची फळं खात्याल, त्या झाडावर बागाडत्याल आणि जी पशु आहेत ते झाडाखाली बसत्याल, सावलीला चांगला आस्वाद घेत्याल. हेच एक आपलं विचार येतं. आणि झाड असलं तर आपल्या मायभूमीला शोभा आहे, त्यासाठी प्रयत्न चालला आहे. तर आता पाणी घालून निघालो आहे पोरींनी चांगली मदत केली, दगडे आणाय, पाणी आणाय, परत कुदळ आणली जाऊन मिनानी. आता निघालो आहे घराकडं. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.